जोडून या धन. उत्तम व्यवहार केला पाहिजे. अभंगाकडे आलोय आता मी. उत्तम व्यवहार केलं. आता येत होतो मी नरशीमध्ये, येताना साधकाच्या घरी जाऊन बसलो. कुठून आल्या ते विचारतात मला, तुम्ही कुठून आल्या? मी म्हणलो मसनातून आलो. तुम्हाला का करायचं आणि कीर्तन आलो कुठून काही येणं, बरोबर आहे? मसनात कधी बोलले होते का? म्हणले म्हणलं 5 वर्षाची मुक्ताई उठिली म्हणून आलो. मुक्ताई उठीत होती, तिच्या ताकद होती, नावात ताकद होती. आमच्या नावात बी ताकद नाही, आमच्या कामात बी ताकद नाही. मग नाव गंगाधर, क्षमा मागतो, पुढचं कशाला? हो हो आहे ना मग. नाव सकू, पुढचं काहीच बोलू नको. नाही, आपल्या तिकडे जायचं नाही. म्हणून उत्तम व्यवहार केलं पाहिजे, आपल्या हिताला जाग केलं पाहिजे. हित कोण कोण केले महाराज? संतच केले महाराज. कोणते संत? हेची संत, हेची संत, त्याचा येत नेनती काही टाना टोना, नामस्मरण, नामाशिवाय बाकी काहीच केले नाही पाहिजे महाराज. बरं ठीक आहे म्हणले, बसले. बसल्यानंतर महाराज तुमचं गाव जवळ आहे की दूर आहे? मी म्हणलो दूर आहे, 55 किलोमीटर आहे. तुम्ही कसं आल्या? मी म्हणलो रांगत आलो. आता 55 किलोमीटर आहे, काहीतरी वाहन राहतेच ना मग. बरं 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 बरं. महाराज तुमचं गाव कोणतं? मी म्हणलो आंबुलगा. त्याने म्हणलं अंबुजा सिमेंटचा आहे का? म्हणलं मी का टाटा बिर्लाच्या कंपनीचा मालक हा. त्याला ऐकू येत नाही, मला सांगायला येत नाही महाराज. मी का टाटा बिर्लाचा कंपनीचा मालक आहे. बरं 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 महाराज पोरं बाळ असतील. मी म्हणलो बक्कळ उतारा आहे. म्हणलो 7 नाती आहेत या भादरला लोकांच्या, 3 नातू आहेत भादरला लोकांचे महाराज बघितलेले. बरं बरं महाराज तुमचं लग्न झालंय का? लग्न होते जेवढे नाती नातू झाले का महाराज? मग म्हणले महाराज जेवण करत्या की का फराळ? तर त्याच्या घरी आम्ही गेल्यानंतर का उपाशी राहू काय महाराज? जेवण. बरं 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 महाराज आता मला देव देव करा वाटायलंय, देव देव. मी म्हणलं वय किती आहे पिराजी काका? काय डोळे आहेत बघा, चष्मा लावला आहेत पिराजी काका. तो का बघा यांची वय कसं आहे का? अजून चष्मा नाही, लाकूड नाही का? त्यांनी परमार्थामध्ये लहानपणापासून तर आत्तापर्यंत महाराज काकांनी योग केलेला आहे. काकाचे चिरंजीव आहेत तो का रामकिशन महाराज, त्यांनी म्हातारे का ह्यांनी म्हातारे महाराज? मग याला काय करावं लागलं? या शरीराला जपवावं लागलं, शरीराचं जोपासना करावं लागलं. त्यांच्या अर्धा आम्ही राहत नाही महाराज, राहतो पण तसंच वागावे लागलं. काकाला म्हणलं चहा पिता? पित नाही. काका जेवण का? नाही, आज एकादश आहे. जेव असे म्हातारी आता एकादश आहे म्हणले महाराज, फराळ केले. मग याला काय म्हटलेलं आहे महाराज? हे शरीर आहे, शरीर चांगले चांगले,
शरीर सुखाचे भोसले.
चांगलं आहे. मग शरीर जर चांगलं ठेवायचं तर काय करावे लागल? असेच वागावे लागल. आपुलिया हिताला जागा करावे लागल, हिताला. मग कोणी म्हणले पुरुषांनाच काय श्रेष्ठ आहे का स्त्री पुरुष? मी म्हणलं स्त्री पण श्रेष्ठ आहे आणि पुरुष पण श्रेष्ठ आहे. का का? ज्ञानेश्वर माऊली माझे जगाचे, सोपान काका माझ्या जगाचे, नामदेव महाराज माझ्या जगाचे, सावता माळी माझ्या जगाचे, गोरा कुंभार आता उद्या येणार आहे 2-3 दिवसाला आहे, इथं आहे की नाही की कार्यक्रम. हे सगळे जे हे जातीचं मला देणं घेणं नाही, उगं काय बी नावं पाडतात महाराज. हे कामावर पडलेलं आहे महाराज, जातीचं काहीच उपयोग नाही. पण संत संत उदार उदार भरले अनंत भांडार, त्यांच्याकडे एवढं काय भांडार आहे ठेवायला जागा नाही. मग हे देव झाले, देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन, आपुलिया हितात जो असे जागता, हे संत झाले म्हणून त्याचा दोष गुण हरपलं. हे झालं पुरुषांचा पुरावा. महिला का नाहीत का महाराज? नाहीत महिला? कान्होपात्रा बघा, कान्होपात्रा, कान्होपात्रा पंढरपूरला चंद्रभागेमध्ये आलेली होती. हा आहे ना, ते कोणाची होती मला विश्लेषण करत नाही. कान्होपात्रा चंद्रभागेत स्नान करत असताना बिदरच्या बादशाहनी काय केलं, सैन्य पाठवलं. आहा काय सुंदर आहे, एवढंच शब्द गेला महाराज, एवढं. तिनं म्हणली या कर्मटाला भेटण्यापेक्षा माझ्या वाट त्याची आलिंगन द्यावे, माझ्या वाट त्याची आलिंगन द्यावे,
माझ्या वाट
कोण आंबुलग्याचा महाराज म्हणलाय का? होय महाराज, तंटामुक्ती अध्यक्ष साहेब रामकिशन महाराज, आमचे गुरुमित्र हरिभक्ती परायण आणि ते तालुका अध्यक्ष आहेत वारकरी, आणि पदाचं काय मला काही नाही, ते आयुर्वेदिक डॉक्टर आहेत, आयुर्वेदिक डॉक्टर आहेत आणि माझं कीर्तन आहे म्हणल्यानं त्यांनी उमरीहून आलेले आहेत.
आणि माझं कीर्तन आहे म्हणून माहीत झाल्यानंतर हरिभक्ती परायण आमचे गुरुबंधू बरका हनुमंत महाराज तळेगावकर उमरी जवळ आहे, आज कीर्तन ऐकण्यासाठी तिथून आलेले आहेत महाराज. आता किती आहेत का बाहेर बाहेर महाराज? मला अभंग सोडावे लागते तरी परिचय करून दिलेला आहे. आयुर्वेदिक डॉक्टर आहे पुणे बिमारी. मग माझा विषय काय चालू आहे? चंद्रभागेपणी असताना फक्त मज वाटत त्याशी आलिंगन द्यावे. राजाला भेटण्यापेक्षा पंढरपूरच्या बापाला जाऊन दर्शन धरली, फक्त चरणाला मज वाटत त्याशी आलिंगन द्यावे. आज त्या कान्होपात्रेचं पाया पडतात. आहे की नाही कोणी बघा मंदिरामध्ये आहे का महाराज कान्होपात्रेचं? मग माझा विषय काय चालू आहे? आपुलिया हिता जो असे जागता. हा जागा जागा कोण झालं? पुरुषाचं नाव सांगितलं, नामदेव महाराज सांगितलं. मग कोण? कान्होपात्रा. जनाबाई, गंगाखेडची जनाबाई. जनाबाईचं मंदिर गंगाखेड तालुक्यामध्ये प्रॉपर गंगाखेडला आहे. तिथला आमदार रत्नाकर साहेब गुट्टे आहेत, तिथं माझं कीर्तन झालेलं आहे. महाराज दिंडीला आम्हाला मदत पण करतात गुट्टे साहेब. कारण का दिंडीला मदत करावं, कोणी टँकर द्यावं, कोणी पंगत करावं, हो कोणी दिंडीत सहभाग करावं, कोणी पताक धरावं, तो धन्य माता पिता तयाची ये. अभंगाकडेच जाणार आहे, अभंग सोडून पळणार नाही महाराज. मग महाराज ते गंगाखेडची जनाबाई, हा मोतीराम काका फळा, लोह्या तालुक्यामध्ये मोतीराम काका फळा गुरु महाराज होऊन गेले बरं का. त्या गुरु महाराजांनी त्या जनाबाईचं तिथं गंगाखेडला सेवा करायचे. गंगाखेडला जनाबाई दिसायची नाही का? आपुली आहे का सांगायलो बरं का, इकडं तिकडं सांगायला नाही. तर त्या मोतीराम काकाच्या इथल्या इथून ते इथपतर पुरा पाय नासलं होतं महाराज, पूर्ण किडे भरले होते. तर मोतीराम काका काय करायचे, ते किडे दुपारच्या टाइममध्ये लक्षात ठेवा, आपल्याला काटा मोडत अरे इट्या म्हणते आपण, देवाला शिवा देता, ते किडे काढून टोपल्यात ठेवायचे. मोतीराम काका देव झाले अवघे जण, प्रमाण आहे, उगीच्या प्रमाण घेत नाही मी का, देव झालं ते मनुष्य. आणि ते किडे टोपल्यात ठेवायचे, त्याचं जे रक्त फिक्त भरलं महाराज, महाराज युट्यूब चॅनलवाले काका दादा, ते किडे टोपल्यात ठेवायचे, त्याला धुवून काढायचं, त्याला.